नमस्कार मित्रांनो, आपलं वाय एच जाधव फार्ममध्ये स्वागत आहे. तर आपण फवारणी नंबर सहा आणि सात व ड्रीपमधून सोडण्यासाठी औषधं. आता आपल्याला कळी निघालेली आहे, तर कळी निघालेले आता आपल्याला थ्रिप्स थ्रिप्स मावा यासाठी फवारणी कुठली घ्यायची ते पाहूया आपण. तर मित्रांनो, सहा नंबरला फवारणी घ्या तुम्ही. नेटिव्ह शंभर ग्रॅम घ्या, त्यानंतर सोलोमन दोनशे ग्रॅम घ्या आणि निमतेल अडीचशे एम एल घ्या. व ही फवारणी केल्यानंतर ड्रीपमध्ये सोडण्यासाठी सहा नंबरला ड्रीपमध्ये सोडण्यासाठी बोरॉन एक साधारणतः दीड ते दोन किलो घ्या. एक एकरात पाचशे झाडासाठी सांगतोय. व सिलिकॉन आणि कॅल्शियम एक दोन दोन लिटर घ्या. एवढे सोडल्यानंतर ही सहा नंबरची फवारणी झाल्यानंतर चार दिवस तीन दिवस गप गॅप द्यायचा व चौथ्या दिवशी ड्रिपला सोडण्यासाठी काय करा, वन प्लस तीन लिटर घ्या व त्यासोबत झिरो झिरो पन्नास सहा किलो घ्या. तर सात नंबरच्या फवारणीमध्ये बायो तीनशे तीन अडीचशे ग्रॅम घ्या, झेड अठ्ठ्याहत्तर पाचशे ग्रॅम घ्या व बावन्न चौतीस दीड किलो घ्या. अशी सात नंबरची फवारणी घ्या. त्यामुळं काय होईल की थ्रिप्स तर आपण प्रत्येक वेळेस थ्रिप्सचीच काळजी आता जास्त करून घ्यायची आणि शेंडा थांबवण्यासाठी ड्रीपमधून व फवारणीमधून एक हात झाला का दुसऱ्या हाताला साधारणतः एक ते दीड किलो झिरो बावन्न चौतीस घ्यायचं मित्रांनो. व फवारणी घेताना थोडी काळजी घ्या, तोंडाला बांधा व औषधं कुठली औषध करताना औषधं एक्सपायर झालेत का ह्याची काळजी घ्या. चांगल्या कंपनीची औषधं घ्या, थोडं पैसे जास्त जाऊ द्या पण कंपनीचं औषध वापरल्यानंतर रिझल्ट पण भेटतो आपल्याला. कुठलेही काम करताना कंपनीची औषधं घ्या, जेणेकरून आपल्याला पुढेही अडचण येणार नाही. औषध फवारल्यानंतर हात धुवा, घरी गेल्यानंतर आंघोळ करा, व्यवस्थित आपल्या पण शरीराची काळजी घ्या. झाड साधारणतः एक दिवसाआड, दररोज नाही, दररोजच शक्यतो मी म्हणतो की सर्व एकदा चेक करा की थ्रिप्स कुठं चाटलेला आहे का, ना नरकळीचं प्रमाण किती आहे, मादी कळीचं प्रमाण किती आहे, तगारी किती आलेली आहे, बुडात फूट किती आहे, ह्याची व्यवस्थित निरीक्षण करा.
जर आपण फूट व तगारी वेळेत एक आठ दिवसाला जर काढून घेतली चांगली, आपल्याला पुढं अडचण येणार नाही, त्यावर कळी फास्ट मोठी होईल. तर आपण आठवी फवारणीची माहिती वेळेतच घेऊ. धन्यवाद मित्रांनो.